साताऱ्यात रिक्षा चालकाने महिला पोलीस कॉन्स्टेबलला नेले फरफटत. साताऱ्यातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या खंडोबाच्या माळापासून मार्केट यार्डपर्यंत थरार सीसीटीव्हीमध्ये कैद. दारूच्या नशेत टल्ली झालेल्या रिक्षावाल्याला अटकाव करता चालकाने कृत्य केल्याची प्राथमिक माहिती. घटनेत महिला पोलीस कर्मचारी रक्तबंबाळ, खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल. रिक्षा चालकाने 6 ते 7 दुचाकी व चारचाकीला धडक दिल्याची माहिती. रिक्षा चालकाला नागरिकांनी दिला चोप. सातारा पोलीस घटनास्थळी दाखल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.